इयत्ता दहावी विषय भूमिती प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह गुण चाळीस. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम सत्र परीक्षा इयत्ता दहावी विषय गणित भाग दोन भूमिती गुण चाळीस. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक एक ए, खाली दिलेल्या बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या पर्यायांपैकी अचूक पर्याय निवडा. एक, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर तीनास पाच आहे तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती असेल? उत्तर आहे सी नवास पंचवीस. प्रश्न क्रमांक दोन, पुढीलपैकी कोणते पायथागोरसचे त्रिकूट आहे? उत्तर आहे सी आठ पंधरा सतरा. प्रश्न क्रमांक तीन, वर्तुळाच्या एका कंसाचे माप साठ असेल तर त्याच्या संगत कंसाचे माप डॅश डॅश असेल. योग्य उत्तर आहे डी तीनशे अंश. प्रश्न क्रमांक चार, वर्तुळाबाहेरील बिंदूतून वर्तुळाला जास्तीत जास्त किती स्पर्शिका काढता येतात? योग्य उत्तर आहे ए दोन. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतचं स्पष्टीकरण आपल्याला पुढे दिलेले आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक एक ए बहुपर्यायी याबाबतचं स्पष्टीकरण आणि स्पष्टीकरणासह आपल्याला ही उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. सर्व उत्तरं काळजीपूर्वक पहा, कशा प्रकारे उत्तरं दिलेली आहेत ती पहा. प्रश्न क्रमांक एक बी, पुढील उपप्रश्न सोडवा. यामध्ये आपल्याला एकूण चार प्रश्न दिलेले आहेत आणि ती उत्तरं आपल्याला पुढे सोडवून दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. तसेच प्रश्न क्रमांक दोन ए, पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करा. ही दोन्ही उत्तरं म्हणजे दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक एक बी, पुढील उपप्रश्न सोडवा. एकूण चार प्रश्न आपल्याला इथे उत्तरासह दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन ए मधील प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक दोन या दोन्ही प्रश्नांची उत्तरं इथे सोडवून दिलेली आहेत, ती सुद्धा पहा.
प्रश्न क्रमांक दोन ए मधील प्रश्न क्रमांक तीन, सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करा व पुढील कृती पूर्ण करा. रेख ए सी हा व्यास आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला पुढे थेट सोडवून दिलेले आहे, ते पहा. प्रश्न क्रमांक दोन बी, पुढीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. इथे एकूण सहा प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी चार उपप्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. आपल्याला थेट उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन बी मधील प्रश्न क्रमांक एक चे उत्तर इथे थेट दिलेले आहे, ते पहा. प्रश्न क्रमांक दोन बी मधील प्रश्न क्रमांक दोन आणि प्रश्न क्रमांक तीन यांची उत्तरं काळजीपूर्वक पहा. पायथागोरसच्या प्रमेयानुसार हे उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर सुद्धा पुढे दिलेले आहे. हे पायथागोरसचे त्रिकूट आहे किंवा नाही ते सकारण लिहा. चार नऊ बारा हे उत्तर आपण काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन बी मधील प्रश्न क्रमांक चार, प्रश्न क्रमांक पाच आणि प्रश्न क्रमांक सहा या तिन्ही प्रश्नांची उत्तरं इथे दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा हा रचनेसाठी आहे, काळजीपूर्वक पहा. आणि प्रश्न क्रमांक सहा इथे सोडवून दिलेला आहे, तो सुद्धा पहा.
प्रश्न क्रमांक तीन ए, पुढीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करा. प्रश्न क्रमांक एक, पी क्यू आर हा समभुज त्रिकोण आहे. रेख पी एस लंब बाजू क्यू आर, तर पी एसचा वर्ग बरोबर तीन क्यू एस वर्ग हे सिद्ध करण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे याबाबतचे उत्तर दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन ए मधील प्रश्न क्रमांक एक चे उत्तर इथे काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन मधील प्रश्न क्रमांक दोन इथे आपल्याला दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे याचं उत्तर दिलेलं आहे, ते सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक तीन मधील प्रश्न क्रमांक दोन चे उत्तर इथे दिलेले आहे, ते पहा. प्रश्न क्रमांक तीन बी, पुढीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. इथे एकूण तीन प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी दोन उपप्रश्न सोडवणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला एकूण सहा गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, पुढे या तिन्ही प्रश्नांची उत्तरं सोडवून दिलेली आहेत, ती पहा. प्रश्न क्रमांक तीन बी मधील प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन आणि प्रश्न क्रमांक तीन यांची उत्तरं इथे सोडवून दिलेली आहेत, ती पहा. प्रश्न क्रमांक तीन बी मधील प्रश्न क्रमांक चार तसेच प्रश्न क्रमांक चार कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. त्यामधील एक, दोन आणि तीन ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला इथे सोडवून दिलेली आहेत, ती पुढे पहा.
प्रश्न क्रमांक तीन बी मधील प्रश्न क्रमांक चारचे उत्तर इथे दिलेले आहे. अपोलोनियसच्या प्रमेयानुसार हे उत्तर सोडवणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे उत्तर काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक चार मधील प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन आणि प्रश्न क्रमांक तीन याबाबतची उत्तरं इथे दिलेली आहेत, ती सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर इथे पहा. पायथागोरसच्या प्रमेयानुसार हे उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक चार बाबतचे उत्तर सुद्धा दिले आहे. इथे आपल्याला रचना करून दाखवलेली आहे. अशाच प्रकारची रचना आपल्याला उत्तरपत्रिकेत करायची आहे. काळजीपूर्वक पहा. हा प्रश्न हमखास परीक्षेत विचारला जातो. प्रश्न क्रमांक पाच, कोणतेही एक उपप्रश्न सोडवा. इथे एकूण दोन उपप्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. एका प्रश्नासाठी आपल्याला हमखास तीन गुण मिळतील. याबाबतची उत्तरं आपल्याला थेट दिलेली आहेत, ती पहा. प्रश्न क्रमांक पाच मधील प्रश्न क्रमांक एकचे उत्तर इथे दिलेले आहे, ते पहा. प्रश्न क्रमांक पाच मधील प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर इथे थेट सोडवून दिलेले आहे, ते सुद्धा पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. यामधील सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. या प्रश्नांचा आपण चांगला सराव करा. तसेच हा दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. आपल्या चॅनलवर इतर सुद्धा पेपर दिलेले आहेत, ते पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.